शिमला मिरची आता मी इथं कढाई ठेवून घेतली बघा आणि कढाई ठेवून घेतले. चला मी थोडीशी शिमला मिरची ना कापून घेते, कट करून घेते अशी मध्ये. चाळणी चाळणीमध्ये स्वच्छ अशी शिमला मिरची धुवून घेतली बरं का. आणि ते पाणी हे काढायसाठी मी चाळणीमध्ये ठेवले बघा शिमला मिरची अशी थोडीशी श हे करून घेतली. आता मी मध्ये ना अशी म्हणजे कट करून घेणार अशी मस्त छान आणि भरलेली शिमला मिरची करणार आहे बघा आज. त्यासाठी बघा इथं मी शेंगदाणे आणि लसूण आणि कोथिंबीर वाटलेली आहे. चला आता मी थोडंसं मीठ आणि हळद आणि मसाला थोडासा टाकून घेते. आणि बघा इथं मी थोडीशी मसाला टाकलेला आहे, थोडासा लाल तिखट आणि इथं थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकले बघा. थोडं थोडंसं मीठ आणि असं हाताने ना हे करून घेणार आहे बघा असं छान, म्हणजे आपल्या शिमला मिरचीमध्ये भरता येईल. आणि बघा असं मी सर्व मसाला सगळं छान असं चुरून घेतलेला आहे. आता आपण शिमला मिरचीमध्ये सरा भरून घेऊया बघा. आणि चला तेल पण टाकून घेतले मी, त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली बघा. मिरच्या पण मी अशा अशा कट करून घेतल्यात मध्ये मध्ये. आपल्याला इथं मसाला भरायचा आहे बघा. सगळ्याच मिरच्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत बघा याच्यात. जिरे टाकल्याच्या नंतर थोडंसं एक एक टमाटर टाकून घेऊया आपण. बघा एक टमाटर पण टाकून घेतलेलं आहे. ते बघा आपलं टमाटर पण मऊ झाले. शिमला मिरची असा मसाला भरून घेतलाय बघा मी सर्व. तर आता आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि बघा अशा शिमला मिरची सर्व याच्यामध्ये टाकून घेणार. आणि बघा अशा सगळ्या शिमला मिरची टाकून घेतलेल्या आहेत मी. राहिलेला कुठे ना तो याच्यामध्ये सर्व असं टाकून घेणार बघा, म्हणजे आपल्या मिरच्याला पण लागेल. बघा आपल्या शिमला मिरची कशी छान होते आता. जरा थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया यामध्ये, जे मिरण्या मिरच्या शिजण्यासाठी. आणि बघा इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलं बरं का, म्हणजे आपल्या मिरच्या शिजण्यासाठी, कारण मिरच्या थोड्या मोठ्या आहेत ना, त्यामुळे जरा शिजण्यासाठी आपण मिरच्या हे टाकूया थोडं पाणी आणि झाकण ठेवूया दहा मिनटं नंतर पाच मिनटासाठी. बघा असं मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. आता झाकण ठेवून घेणार आहे.
काही भागांमध्ये दमदाटीसदृश पाऊस झालेला आहे.
चला बघूया बघा आपली शिमला मिरची कशी झाली.
जनावरं आणि शेतीचं मोठं नुकसान झालंय. कापूस आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
म्हणजे आपण भाताबरोबर बी थोडासा रस्सा बी खाऊ शकते आणि चपातीबरोबर बी खाऊ शकते बघा.
पावसानं मुसळधार हजेरी लावल्यामुळे आता शेतकऱ्यांना पुन्हा एकदा फटका बसलेला आहे. पावसाचं पाणी, नदी नाल्यांचं जे पाणी जे आहे ते आता शेतीमध्ये घुसलेलं आहे.
पण मी थोडंसं पाणी टाकलं आहे ना, त्यामुळे थोडीशी हे झाली.
त्याच्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. कापूस आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. अहिल्यानगरच्या पाथर्डीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसल्याचं पाहायला मिळतंय.
बघा आपली बा शिमला मिरची पण शिजली बघा.
तर अहिल्यानगरच्याच जामखेड रोडवर सारोळा मद्धी इथला पूल हा वाहून गेलेला पाण्याखाली गेलाय.
शिमला मिरची तर लईच भारी झाली, वास पण छान येतोय बघा मस्त.
गोदावरी नदीवरील सर्वच बंधारे ओव्हरफ्लो झालेले आहेत.
बघा भाजी पण शिजलेली आहे शिमला मिरची आपली बघा.
तत्काळ नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सीना कोळेगाव
बघा मस्त झाली. बघा झाली आता भाजी पण छान झाली. थोडीशी बाकी होती ना, मी अजून झाकण ठेवून पाच मिनटं ठेवलं होतं, म्हणजे थोडीशी शिजली ना. बघा आता पण शिजली छान.
भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून राऊतांनी हल्लाबोल केलाय. संघाची इच्छा नसताना सरकारनं खेळायला लावलं, गावस्कर म्हणाले असं त्यांनी म्हटलंय.
अशी कोथिंबीर वाटलेली आहे ना मी, त्यामुळे असं आहे ना.
तर कालच्या मॅचमध्ये दीड लाख कोटींचा जुगार खेळला गेला असा आरोपही राऊतांनी केलेला आहे.
हे बघा झाली आपली शिमला मिरची पण छान.
तुम्ही पाकिस्तानला झाला असा आरोप राऊतांनी
शिमला मिरची बरोबर मी तांदळाच्या भाकरी बनवणार आहे बरं का. पण तांदळाच्या भाकरी मला कसं दाखवायला नाही येणार बरं का, कारण हे नाही ना स्टँड, त्यामुळे मी याच्याबरोबर ना तांदळाच्या भाकरी बनवणार आहे शिमला मिरचीबरोबर.
खेळण्याची इच्छा नसली तरी सरकारने खेळायला भाग पाडलं, सरकारने परवानगी दिली.
कारण पीठ हायटून घेऊन आणि लाटून अशा तांदळाच्या भाकरी खूप छान छान होतात. तशा बनवणार आहे मी तांदळाच्या भाकरी.
सरकारने जर आम्हाला खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय क्रिकेट संघ खेळला नसता.
पण कसं मला नाही दाखवायला जमणार हो, कारण काय स्टँड नसल्यामुळे आपल्या एका हाताने नाही जमणार ना दाखवायला.
हा सुनील गावस्कर सामना एक कोरेगावकर खेळत होता, लक्षात आणि पाकिस्तान क्रिकेट संघाला एक हजार कोटी रुपये तुम्ही दिले,
मोबाईल कसा धरणार मग कॅमेरा, त्यामुळे मी तांदळाच्या भाकरी नाही दाखवू शकत बरं का.
हे पैसे कुठे जाणार? शिवाय दीड लाख कोटीचा जो जुगार खेळला गेला त्याचा मॅच मॅच फिक्सिंग जे आहे,
म्हणजे तांदळाच्या भाकरी शिमला मिरची खूप छान होते, होतात बी आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात हॉटेलसारखं.
त्यातला मिळणारा काही हजार कोटी रुपये पाकिस्तानात गेले. तुम्ही पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आपल्या विरुद्ध लढण्यासाठी, आपल्या बाईला ते तोफ पोचण्यासाठी सक्षम करताय.
चला कसे झाले आपली शिमला मिरची ते नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.
याच्यावर बोला.